अक्षय तृतीया विशेष थाळी. अक्षय तृतीया हा खूप शुभ दिवस मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असाही मानला जातो. ह्या दिवशी शुभ काम केलं जातं, दान केलं जातं. अक्षय तृतीयेनंतरच खरं तर आंबा खाण्याची सुरुवात केली जाते. म्हणूनच रत्नागिरीचा hapus आंब्याचा रस बनवला आहे. त्यानंतर आंब्याचा रस म्हटला की बटाट्याची भाजी आलीच. थाळी म्हटलं की कुरकुरीत भजेही आलेच. सर्वप्रथम मी आंब्याचा रस बनवायला घेतला. तर कुठलाही आंबा खाण्याआधी तो स्वच्छ धुवून 2 तास पाण्यात भिजवून वापरावा. मी आंब्याचा रस हा त्याचे अशा प्रकारे सुरीने सालं काढून मगच बनवते. म्हणजे यात एकतर आंबा खराब आहे की नाही तेही ओळखता येतं आणि सालीला काहीही चिटकतही नाही. तर अशा प्रकारे आंबा सोलल्यानंतर मला आंब्याच्या रसामध्ये आंब्याचे छोटे छोटे काप देखील आवडतात, म्हणून सर्वप्रथम मी त्याचे छोटे छोटे काप करून घेतले आणि ते बाजूला ठेवून दिले. आता दुसऱ्या बाजूचेही मी असेच छोटे छोटे काप करून बाजूला ठेवून दिले. आता ज्या भांड्यात रस करायचा आहे त्यात मी आंब्याचे मोठे मोठे काप करून घेतले, म्हणजे त्याचा गर आपल्याला लवकर काढता येईल. तर अशा प्रकारे मी सुरीच्या साहाय्याने संपूर्ण आंब्याचा मोठा मोठा गर आधी वेगळा करून घेतला आणि मग कोय हाताने अशी पिळून घेतली. तुम्ही पाहू शकत असाल कोयीला आणि सालींना कणभरही रस चिटकून राहिलेला नाही आहे. आता आपण काढलेला रस मी एका मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर केला आणि रस काळा पडू नये म्हणून एक बर्फाचा खडाही टाकला. मी घेतलेला आंबा गोड असल्याकारणाने मी ह्यात साखर टाकली नाही आहे, पण तुमचा आंबा जर का गोड नसेल तर तुम्ही यात 1-2 चमचे साखरेचाही उपयोग करू शकता. आता मगाशी कापलेले छोटे छोटे आंब्याचे तुकडे आपल्याला या रसामध्ये टाकायचे आहेत. ते सुट्टे सुट्टे टाकता येण्यासाठी मी नंतर बोटांचा उपयोग केला आहे. तुम्ही बघू शकत असाल रस एकदम रसरशीत आणि कापसासारखा मऊ झाला आहे. तयार झालेला आंब्याचा रस फ्रीजमध्ये ठेवून मी भज्यांची तयारी सुरू केली. भज्यांसाठी मी एका वाटीत 3 चमचे बेसनाचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1/4 मीठ आणि 1/4 हळद घेतली आहे. आता मी एक अर्धी मिरची बारीक कापून घेतली आहे आणि त्यात 2 चमचे बारीक कापलेली कोथिंबीर घातली आहे. मी हे साधेच कोथिंबीर आणि मिरचीचे भजे बनवत आहे. आता त्यात अंदाजे 3-4 चमचे मी पाणी घालून भज्याचं पीठ चांगलं 2-3 मिनिट मिसळून घेतलं. आता एका कढईत मध्यम आचेवर मी 100 ml तेल टाकलं. ते तापल्यानंतर त्यात सर्वप्रथम मी तांदळाचे पापड तळून घेतले. तांदळाचे पापड तळून झाल्यानंतर मी त्यात आपले भजे चमच्याच्या साहाय्यानेच छोट्या छोट्या आकारात सोडून दिले. भज्यामध्ये सर्व पदार्थ घातल्यानंतर 2-3 मिनिटे पीठ मिक्स केल्यामुळे आपल्याला सोड्याचाही वापर करावा लागलेला नाही आहे. गॅसच्या मध्यम आचेवरच मी हे भजे लालसर खरपूस असे तळून घेतले आहेत. बघा आपले भजे किती सुंदर दिसत आहेत. आता आपण त्याच कढईतलं तेल कमी करून पुढची तयारी करूया. इथे मी बटाट्याची कमी रस्सेवाली कांदा टोमॅटो टाकून भाजी केली आहे. त्यासाठी सर्वप्रथम मध्यम आचेवर तेल तापवून त्यात अर्धा चमचे मोहरी, पाव चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग टाकून मोहरी जिरे तडतडल्यानंतर त्यात 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या टाकल्या आणि त्या हलवून घेतल्या. आता कढईत अर्धी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून तीही हलवून घेतली. साधारण अर्धा मिनिट हलवल्यानंतर त्यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदाही परतून घेतला. कांदा लवकर परतला जाण्यासाठी त्यात 1/4 मीठ घातलं आणि तो चांगला 2 मिनिट मध्यम आचेवर थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला. कांदा असा सतत ढवळत राहिल्यामुळे तो सर्व बाजूंनी एकसारखा शिजला जातो. त्याच कढईत एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटोही टाकून घेतला आणि तोही छान ढवळून घेतला. कांदा टोमॅटो हलवून झाल्यानंतर त्यात 1/4 हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट रंगासाठी टाकलं आणि तेही छान हलवून घेतलं.
कांदा टोमॅटो छान मऊ होण्यासाठी तो 3-4 मिनिटे झाकून घेतला. 3-4 मिनिटे झाकून झाल्यानंतर टोमॅटो थोडासा मऊ झाला आणि आता तो आणखीन ग्रेव्हीसारखा बनवण्यासाठी मी तो थोडा थोडासा दाबून घेतला. सर्व भाजी हलवून झाल्यानंतर त्यात 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे टाकले आणि चवीनुसार मीठही टाकलं आणि सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे हलवून घेतलं. बटाटे जर का वेगळे उकडून घ्यायचे नसतील तर 3 शिट्ट्या देऊन ही भाजी डायरेक्ट कुकरमध्येही होऊ शकते. भाजीला मस्त ग्रेव्ही येण्यासाठी इथे अर्धा वाटी गरम पाणी टाकलं आणि त्यात 2 चमचाभर कोथिंबीरही टाकली आणि सर्व मिश्रण हलवून घेतलं. आता भाजीची चव बघून त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि मिश्रण परत एकदा हलवून घेतलं. भाजीला एक उकळी आल्यानंतर ग्रेव्ही थोडी घट्ट होण्यासाठी भाजी 2-3 मिनिटे झाकून ठेवली. झाकण काढून बघितल्यावर भाजी थोडी आळल्यासारखी वाटली. आपली रस्सा भाजी तयार आहे. फुलके करण्यासाठी इथे मी 1 वाटीभर कणिक घेतली आहे आणि त्यात चिमूटभर मीठ टाकून साधारण अर्धा वाटी इतकं हळूहळू पाणी टाकत मी कणिक थोडीशी घट्टसर भिजवून घेतली आहे. बहुधा रसाबरोबर गरम गरम पुरी खाण्याचा प्रघात आहे, पण मला खूप तेलकट खायची इच्छा नव्हती म्हणून मी इथे फुलकेच बनवले आहेत. कणिक भिजवताना मी एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे. कणिक मळल्यानंतर ती मुरण्यासाठी 15 मिनिटे झाकून ठेवली. कणिक 15 मिनिट भिजल्यानंतर त्याचे छोटे छोटे 4 गोळे बनवून पोळपाटावरती थोडी कोरडी कणिक घेऊन एक गोळा हलक्या हाताने लाटायला घेतला. कोरडे पीठ सर्व बाजूंनी पसरवून फुलका सर्व बाजूंनी समप्रमाणात लाटायला घेतला. तो सर्व बाजूंनी एकसारखाच जाड आणि पातळ ठेवला आणि मध्यम आचेवरती तव्यावर भाजायला घेतला. फुलक्याला छोटे छोटे फुगे यायला लागले की तो दाबायला सुरुवात केली आणि तो उलटून घेतला. तो सर्व बाजूंनी दाबल्यामुळे तो छान प्रकारे भाजला जातो आणि फुगलाही जातो. फुलक्याची दुसरी बाजू खरपूस भाजून झाल्यावर परत एकदा फुलका उलटून घेतला. तो जरासा फुगला की आपला फुलका तयार आहे. त्यावर तूप सोडून थाळीत गरम गरम वाढून घेतला. लाईक, शेअर आणि चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.